शेतकरी बांधवांनो, मी इकोमॅक्स ॲग्रो कंपनी प्रतिनिधी जाकीर मंसुरी. आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुका वायगाव या गावी आलेलो आहेत. तर आपण आज इथले प्रगतशील शेतकरी, नाव काय भाऊ तुमचं?
प्रवीण जाधव.
प्रवीण भाऊ जाधव यांच्या कांद्याच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर त्यांनी आपलं इकोमॅक्स ॲग्रोचं जॅगवार हे औषध वापरलं होतं, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना काय रिझल्ट आला. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
काय रिझल्ट वाटला तुम्हाला जॅगवार औषध वापरलं?
रिझल्ट, मी तणनाशकची फवारणी केली त्यावेळेस कांदे एक महिन्याच्या स्टेजला होते. त्यानंतर तणनाशकची फवारणी केली, कांदे इतके डिप्रेशनमध्ये गेले का एकदम प्लॉट असा नांगरून टाकायच्या कंडिशनला आलेला होता. एकदम कांदा म्हणजे पिवळा वाकडा तिकडा आणि फारच डिप्रेशनमध्ये गेलेला होता कांदा. त्यानंतर माझं एक दिवस तुमच्यासोबत बोलणं आलं, आबरार आणि आम्ही सोबत असल्यामुळे तुमच्यासोबत बोलणं आलं, तुम्ही मला हे सजेशन दिलं की 2-3 औषधं यासोबत मी आणखी काय मारलं, DCS 100 वगैरे मारलं आणि जॅगवार मारलं. तर जॅगवारचा रिझल्ट असा आलेला आहे का आजूबाजूला बी प्लॉट नाही असा प्लॉट झालेला आहे. कांदा एकदम हिरवागार झाला, कांद्याचा पूर्ण मणका बांधला, कांद्यावर कुठल्याही प्रकारचा पिवळा डाग नाही, साईज आली, सगळ्या गोष्टी व्यवस्थित बांधल्या.
तर शेतकरी बांधवांनो, त्यांच्या शेजारी दादांचा पण प्लॉट आहे. तर तुम्हाला काय वाटलं भाऊ, हे प्लॉट पाहिले, सुरुवातीला प्लॉट पाहिला आणि आता जे पाहिलं त्याच्यात काय फरक वाटला?
नाही, कांदा पूर्ण फेल गेलेला होता. म्हणजे असं झालं का यांचं पूर्ण पिकच ना हे झालं लगेच.
संपुष्टात आल्यासारखं झालं होतं एकदमच,
हा, पूर्ण हँग झाल्यावर झाला होता कांदा. पण आता इतका जबरदस्त प्लॉट झाला ना तर त्याला म्हणजे असं वाटत नाही बा 2 महिन्याचा प्लॉट.
जादू केल्यासारखी झाली एकदमच कांद्याला.
नांगरून टाकल्यासारखं होतं प्लॉट पूर्ण.
हा
नांगरण्यासारखा प्लॉट झालेला होता.
तर शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता हा पूर्ण प्लॉट एकदम हिरवगार पण आहे आणि कांद्याची जी खाली ही मान बी नाही ती बी चांगली जाड झालेली आहे आणि पाथीचा पंजा पण बनलेला आहे आणि कुठेही पिवळेपणा नाही, म्हणजे पिकाची रोगप्रतिकारक क्षमता बी चांगली झालेली आहे.
दाखव
तर शेतकरी बांधवांनो, बऱ्याचशा शेतकरी बांधवांचे फोन येत असतात का आता आमचा लेट प्लॉट आहे, कांदे पातीवर येत नाही, मान बनत नाही, तर त्यासाठी काय करावं? तर त्यासाठी शेतकरी बांधवांनो, आपल्याला जर आपल्या महिन्याचे 1 ते 1.5 महिन्याच्या दरम्यान जर कांदा पीक असेल तर त्याला पहिली फवारणी ही जॅगवारची घ्यायची. त्यासोबत आपल्याला बुरशीनाशक अँट्राकॉल किंवा मेरिऑन येतं, हे बुरशीनाशक वापरायचे आणि साधं DCS 100 सारखं कीटकनाशक त्याबरोबर वापरलं तरी चालेल. आता वातावरण पण फ्रेश आहे, साधे साधे बुरशीनाशक आणि त्याबरोबर जॅगवार हे औषध वापरा आणि आपल्या कांद्याची जबरदस्त मान व पंजा बनवा. तर शेतकरी भाऊ, तुम्ही शेतकरी बांधवांना काय संदेश देऊ इच्छिता?
काय एकदम छान औषध आहे, पहिली बारच वापरलं, रिझल्ट फार छान आला. 57 दिवसाचा कांदा आहे, कांदा कोणी म्हणणार नाही हा 57 दिवसाचा आहे म्हणून. एवढा डिप्रेशनमध्ये जाऊन कांदा एवढा प्लॉट खराब होऊन आणि इतकी रिकव्हरी मिळाली कांद्याची काय एक नंबर. धन्यवाद.